Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
EVM machine बंद केलं पाहिजे. अमेरिकेतून एलॉन मस्क यांनी केलेलं हे एक ट्विट आणि याचे पडसाद फक्त महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या भारतामध्ये उमटलेत. 4 जूनला लोकसभा निवडणुकांचा निकाल लागला. या निकालानंतर एक मतदारसंघ सगळ्यात चर्चेचा विषय राहिला, तो मतदारसंघ म्हणजेच मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ. इथे अमोल कीर्तिकरांचा 48 मतांनी रवींद्र वायकरांनी पराभव केला. यानंतर हा पराभव वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडला. सतत विरोधक यावरून वायकरांवर टीका करत आहेत आणि त्यानंतर आता वायकरांच्या मेवण्यानं मतमोजणीवेळी मोबाईलचा वापर करून OTPद्वारे EVM मशीनमध्ये छेडछाड केल्याचा आरोप करण्यात आला आणि यानंतर EVMचा हा मुद्दा महाराष्ट्रामध्ये चर्चेत असताना इलॉन मस्क यांनी नेमकं काय ट्विट केलं आणि इलॉन मस्क यांच्या ट्विटनंतर महाराष्ट्रासोबतच त्याचे पडसाद भारतात कसे उमटले, भारतामध्ये यावरून कसा Twitter वॉर रंगला, यावरच बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर इलॉन मस्क यांनी नेमकं काय ट्विट केलं ते पाहूयात. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपण बंद केलं पाहिजे. AI किंवा मानवाकडून हे EVM machine hack केलं जाऊ शकतं. EVM machine hack होण्याचा धोका अजूनही जास्त आहे, असं इलॉन मस्क यांनी ट्विट केलं. आता इलॉन मस्क यांनी हे ट्विट नेमकं केलं तरी का, यामागे सुद्धा एक कारण आहे. ते कारण म्हणजेच अमेरिकेमध्ये होत असलेल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका. या निवडणुकीतील स्वतंत्र उमेदवार रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांनी EVM बाबत एक पोस्ट शेअर केली होती. निवडणुकीमध्ये EVM machine हटवून पुन्हा मतपत्रिकेवर निवडणूक घ्यावी अशी मागणी रॉबर्ट केनेडी यांनी केली होती. प्युर्टो रिकोमध्ये EVMशी संबंधित अनेक गैरप्रकार निवडणुकांवेळी आढळून आले होते. यालाच अनुसरून रॉबर्ट एफ केनेडी यांनी हे ट्विट केलं होतं. यालाच रिप्लाय देत मस्क यांनी EVM machine hack होण्याचा धोका अजूनही जास्त असल्याचं म्हटलं. आता या एका ट्विटवरून भारतामध्ये कशा प्रकारे Twitter वॉर रंगला तेही पाहूयात. या प्रकरणात सर्वात पहिल्यांदा उडी घेतली ती म्हणजेच माजी केंद्रीय मंत्री Rajeev Chandrashekhar यांनी. मस्कला प्रत्युत्तर देताना Rajeev Chandrashekhar म्हणाले, मस्क यांचं हे स्टेटमेंट खूप वरवरचं आहे. याचा अर्थ कुणीच सुरक्षित डिजिटल हार्डवेअर तयार करू शकत नाही का? हे साफ चुकीचं आहे. इलॉन मस्क अमेरिका आणि इतर देशांबद्दल कदाचित बोलत असावेत, कारण तिथे इंटरनेट कनेक्टिव्हिटी असलेली EVM बनवली जातात. पण भारतामध्ये EVM ही अत्यंत वेगळ्या प्रकारे आणि खास डिझाईनचा वापर करून बनवली जातात. या EVM मशीनमध्ये कोणतीही कनेक्टिव्हिटी नाहीये, ब्लूटूथचा वापर नाहीये, वायफाय नाहीये, इंटरनेट नाहीये. यामध्ये कोणताही असा मार्ग नाहीये ज्यामुळे EVM hack केलं जाऊ शकतं. यासाठी कंपन्यांमध्ये तयार केलेल्या कंट्रोलर्समध्ये पुन्हा प्रोग्रामिंग तयार करता येतं.
इलॉन यांना याबद्दल आणखी धडे द्यायला आम्हाला आनंद वाटेल, असं केंद्रीय मंत्री Rajeev Chandrashekhar यांनी म्हटलं. यानंतर यावर रिप्लाय देताना मस्क यांनी काहीही हॅक होऊ शकतं असं म्हटलं. यावरून पुन्हा एकदा Rajeev Chandrashekhar यांनी मस्क यांच्या या ट्विटला प्रत्युत्तर दिलं आणि त्यांनी असं म्हटलं की तांत्रिकदृष्ट्या तुम्ही बरोबर आहात, मी सुद्धा तंत्रज्ञांच्या मदतीनं किंवा इतर मदत घेऊन कुठलंही एन्क्रिप्शन तोडू शकतो. जेट सारख्या विमानांच्या कॉकपिटपासून ते इतर हार्डवेअर, डिजिटल सिस्टीम हॅक करू शकतो, पण ते हॅकिंग वेगळं आहे. EVM पूर्णपणे सुरक्षित आणि विश्वासार्ह आहेत, त्याच्याशी आपण सहमत असो किंवा नसो. EVMच्या मुद्द्यावरून Rajeev Chandrashekhar आणि इलॉन मस्क यांच्यातला हा Twitter वॉर चांगलाच गाजला. EVMच्या या वादात विरोधक कसं बोलायचं मागे राहतील? राहुल गांधी असतील किंवा अखिलेश यादव असतील, यांनी सुद्धा एलॉन मस्क यांच्या या ट्विटला रिप्लाय देत जोरदार हल्लाबोल केला. वायकरांच्या बातमीचा हवाला देत भारतातील EVM हा एक ब्लॅक बॉक्स असून त्याची पडताळणी करण्याची कोणालाही परवानगी नाही. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली जात असून जेव्हा एखादी संस्था जबाबदारी सांभाळत नाही तेव्हा लोकशाहीला धोका निर्माण होण्याची शक्यता असते, असं म्हणत राहुल गांधींनी निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबत चिंता व्यक्त केली. त्यानंतर समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये उडी घेतली. अखिलेश यादव असं म्हणाले, EVMच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असून भविष्यातील सर्व निवडणुका या मतपत्रिकेवर घेण्याची मागणी आम्ही केली आहे, असं अखिलेश यादव यांनी म्हटलं. हा सगळा Twitter वॉर चर्चेत असताना महाराष्ट्रामध्ये गाजतंय ते म्हणजेच Ravindra Waikar यांचं प्रकरण आणि त्यावरूनच EVMचा हा मुद्दा चर्चेचा विषय बनलाय. शिंदेंच्या रवींद्र वायकरांनी ठाकरेंच्या amol kirtikar यांचा 48 मतांनी पराभव केला खरा, पण हाच पराभव वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकला. ठाकरे गटाने मतमोजणी प्रक्रियेवर आक्षेप घेत न्यायालयामध्ये धाव घेतली. या दरम्यान मतमोजणीच्या दिवशी प्रत्यक्ष मतांची मोजणी होत असलेल्या खोलीमध्ये एक व्यक्ती मोबाईलचा वापर करत असल्याची माहिती समोर आली. ही व्यक्ती दुसरं तिसरं कुणी नसून Ravindra Waikar यांचा मेहुणा असल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर विरोधकांनी चांगलंच वायकरांना धारेवर धरलं आणि यानंतर हा वाद आणखीन चिघळला. वायकर यांच्या मेहुण्यानं मतमोजणीवेळी मोबाईलचा वापर करून OTP द्वारे EVM मध्ये छेडछाड केल्याचा आरोप विरोधकांनी यावेळी केला. अपक्ष उमेदवार भरत शाह आणि मोहन अरोरा यांच्या तक्रारीवरून या प्रकरणामध्ये वायकर यांचे मेहुणे मंगेश पंडिलकर तसेच निवडणूक कर्मचारी दिनेश गुरव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान EVMचा हा मुद्दा महाराष्ट्रासोबतच अख्ख्या देशामध्ये चर्चेचा विषय बनलाय. ईव्हीएम हॅक होऊ शकतो का? निवडणुका जेव्हा येतात तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात चर्चेत जो विषय येतो तो म्हणजेच ईव्हीएम हॅक होऊ शकतो का? या महाराष्ट्रातल्या प्रकरणानंतर आता निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि यानंतर त्यांनी ईव्हीएम हॅक होऊ शकतं का यावर स्पष्टीकरण दिलं. वंदना सूर्यवंशी यावर काय म्हणाल्या तेही पाहूयात. ईव्हीएम अनलॉक करण्यासाठी कोणत्याही मोबाईल OTPची आवश्यकता नाहीये. ईव्हीएम ही एक स्वतंत्र प्रणाली आहे. ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकत नाही. तसेच जी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे त्या मोबाईलचा या मतमोजणीशी काहीही संबंध नाही. या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. दरम्यान ईव्हीएम हॅक होऊ शकतो का हा मुद्दा महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. ईव्हीएमच्या विरोधामध्ये वेगवेगळे जे आरोप प्रत्यारोप आहेत हे विरोधकांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये Ravindra Waikar यांचं प्रकरण चर्चेत असताना इलॉन मस्क यांनी यावर EVMवर ट्विट केलं आणि त्यानंतर अख्ख्या भारतामध्ये हा जो EVMचा मुद्दा आहे हा मुद्दा चर्चेत आला. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.